Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद वीस विशेषाने प्रार्थना. आजची रेसिपी मसाले भात. लागणार साहित्य
मध्ये तेल आणि तूप टाकलेले. आता आपण कांदा टाकू. त्याचमध्ये गाजर टाकू. मसाला टाकलेला आहे, बिर्याणी मसाला दोन चमचे. त्याचमध्ये आपण कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट, मीठ टाका. बघा आपला राईस,
वांग्याची भाजी, पापड भाजलेला, लोणचं, लिंबू, कांदा आणि आपला
बघा किती छान झालेलं आहे. आता आपण खोबरं टाकू त्याच्यावर, किसलेलं खोबरं. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.